देव आहे ही जाणीव होते जेव्हा तो विश्वास वाढीस लागतो. हा मनुष्य जन्म येण्यासाठीही अनेक लाखो जन्म जातात, त्याची प्रगती करत मोक्षाकडे जाण्यासाठी, कारण अंतिम सत्य हे मोक्ष आहे. प्रत्येकाला तिथे जायचं आहे आणि त्याच्याशी संबंधित म्हणून सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपल्या आयुष्यात असतात, तेव्हा माणूस मोक्षाला प्राप्त होतो.
ओके.
मग त्यासाठीचं ही जी प्रोसेस आहे ते ॲक्च्युअलमध्ये आयुष्य आहे. काहीही मनाला येईल ते वाटेल ते करत जाण्यासाठी आयुष्य नाही.
आजकालचं जे जनरेशन आहे, आत्ताची पिढी आहे, तर अ, त्यांचं कसं झालंय की अ, खूप लोकं ॲडव्हान्स पण आहेत, पण त्यापेक्षा बरेच लोकं डिमोटिव्हेट झालेले आहेत, प्रॉब्लेममध्ये आहेत. म्हणजे त्यांच्यासोबत काही झालं की त्यांना वाटतं की हे फक्त माझ्याबरोबरच होतंय.
हं. हं.
वाईट झालं तर ते देवाला दोष बसतात देत बसतात.
हं.
तर अ, नक्की त्यांना आयुष्य म्हणजे आहे ना, ते कळालं नाही नक्की काय. म्हणजे त्यांना असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये कंटिन्यू सुखच राहावं, सगळे चांगल्या गोष्टी माझ्यासोबतच व्हाव्या.
हं. हं. हं.
तर अ, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
खूप छान प्रश्न आहे आणि ॲक्चुअली याचं उत्तर खरंच खूप जणांनी ऐकावं अशी माझी इच्छा आहे. कारण बऱ्याचदा आपण ऐकतो की नाही, आयुष्य एकदाच मिळतं बाबा, सगळं करून टाका आणि जगून जा. किंवा मग काही जण फक्त कुढत राहतात की बाबा काय हे आयुष्य माझ्या वाट्याला आलं आणि कधी एकदा संपतंय. हे तर हे दोन्ही वाक्य मीही खूपदा ऐकत असते किंवा जेव्हा माझ्याकडे कन्सल्टेशनसाठी येतात हे प्रश्न असतातच.
बरोबर.
पण ॲक्च्युअल आयुष्य म्हणजे असं नाही. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं, आयुष्य म्हणजे जसं आपण अ, वर्षभर अभ्यास करत असतो शाळा कॉलेजमध्ये आणि फक्त एक दिवस किंवा चार दिवस आपल्याला ट्रिपसाठी कुठेतरी घेऊन गेलं जातं आणि तिथे सगळ्याचा विसर पडलेला असतो आपल्याला.
बरोबर.
अभ्यास आहे, शाळा आहे, एक्झाम सगळं म्हणजे, आणि तिथे बिनधास्त जगतो आपण. म्हणजे आपल्याला हे याचंही भान नसतं की बाबा गेल्यानंतर आपल्याला अभ्यास आहे, परीक्षा आहे, पुढच्या वर्षात जायचं आहे, याचंही भान नसतं. ॲक्च्युली तसंच आहे. आत्ताचा मिळालेला हा जन्म हा त्या ट्रिपला गेलेल्या काळासारखा असतो.
ओके.
ठीक आहे, तुम्हाला काही मुमेंट्स दिलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी, पण ते तेवढ्यासाठीच नाही. आत्ताचं मिळालेलं आयुष्य जे आहे ते एक तुम्हाला एक्झामसाठी आहे. ते तुम्हाला लेसन जे दिलेले आहेत ते पूर्ण करायचे आहेत. म्हणजेच समजा एखादा लेसन तुम्ही पूर्ण केला नाही, म्हणजेच एखादी सिच्युएशन तुम्हाला आयुष्यात आहे, त्या सिच्युएशनमधून तुमच्यासाठी धडा काय आहे तो जर तुम्ही ओळखला नाही तर ती सिच्युएशन परत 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 येत जाते आयुष्यात. मग तुमचं आयुष्य कितीही पुढे जावो, वय कितीही वाढो किंवा ते तो जन्म जरी संपला तरी पुढच्या जन्मात ते सगळं येतं. आपल्या आयुष्यात असे अगणित लेसन्स दिलेले आहेत जे आपल्याच कर्माचे आहेत, कोणी जबरदस्ती लादलेले नाहीत.
ओके.
आपले पूर्वीचे जे काही जेवढे काही जन्म झालेले आहेत, प्रत्येक जन्मात प्रत्येक सोल शिकत असतो, चुका करत असतो. तर जे काही चुकीचं वागलेलं आहे ते आत्ता आपल्याला एक एक करून क्लिअर करत जायचं आहे. मग ते वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे येत जातं. आणि माणसाला काय वाटतं जेव्हा प्रॉब्लेम येतात, अरे प्रॉब्लेम तर मलाच आहेत सगळे, दुसऱ्या कोणाला काहीच नाही, त्याचं व्यवस्थित चाललंय, असं नाही.
बरोबर.
प्रॉब्लेम्स प्रत्येकाला आहेत. काही जणांचे दिसतात, काही जणांचे दिसत नाहीत. बऱ्याचदा आपल्याला खूप अगदी सुंदर दिसतो माणूस, फिनान्शियली स्टेबल आहे सगळं, अरे याचं सगळं लग्न झालंय, मुलं आहेत, फिनान्शियली छान आहे, घर आहे, गाडी आहे, पण त्या माणसाचे काहीतरी मेजर हेल्थ इश्यूज असतात आणि ते असे असतात की जे रिकवर होऊ शकत नाहीत.
ओके.
त्याला कंटिन्युअसली मेडिकेशन्सवरच राहावं लागतं. मग हे कशामुळे आहे? आपल्याच कर्मामुळे आहे. त्यामुळे एक ते भान आपल्याकडे असणं गरजेचं आहे की हे आयुष्य कुठल्या क कर्माची शिक्षा म्हणून मिळालेलं नाही किंवा ब्लेसिंग्स पण म्हणू शकत नाही कम्प्लिटली. ॲक्च्युअलमध्ये मनुष्य जन्म मिळण्यासाठी आपल्याला चौऱ्याऐंशी लाख योनींचं चक्र आहे, त्यातले चार लाख हे मनुष्य जन्म आहेत. आणि जिथे आपल्याला युनिव्हर्सल एनर्जीशी कनेक्ट करण्याची जाणीव होते किंवा देव आहे ही जाणीव होते, जेव्हा तो विश्वास वाढीस लागतो, हा मनुष्य जन्म येण्यासाठीही अनेक लाखो जन्म जातात, कारण चार लाख हे मनुष्य जन्म आहेत त्यातले. आणि मग ही एक खूप मोठी संधी आहे तुम्हाला स्वतःला सुधारण्यासाठी, स्वतःचा आत्मा त्याची प्रगती करत मोक्षाकडे जाण्यासाठी, कारण अंतिम सत्य हे मोक्ष आहे.
ओके.
प्रत्येकाला तिथे जायचं आहे आणि त्याच्याशी संबंधित म्हणून सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपल्या आयुष्यात असतात. एखादा प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात जर येतो, कुठलाही असेल, फिनान्शियल आहे, रिलेशनशिप, म्हणजेच ते कर्म तुमच्या आयुष्यातून क्लिअर होतंय, क्लीन होतंय, कमी होतंय. जसं आपण एखादं लोन घेतो, आपण जसजसे ई एम आय भरत जाऊ ते कमी होत जातं. त्याच प्रकारे आयुष्यात पण आहे. जेवढे प्रॉब्लेम येतात ते फेस करत आपण जेवढं पुढे जाऊ ते आपलं कर्माचं जे कर्ज आहे ते कमी कमी होत जातं. आणि जेव्हा आपलं कर्म नील होईल, झिरो होईल, तेव्हा माणूस मोक्षाला प्राप्त होतो.
ओके.
मग त्यासाठी जर ही जी प्रोसेस आहे ते ॲक्च्युअलमध्ये आयुष्य आहे. काहीही मनाला येईल ते वाटेल ते करत जाण्यासाठी आयुष्य नाही. पण याचा अर्थ असाही नाही की तुम्ही बोरिंग आयुष्य जगा, असं नाही. प्रत्येकाला त्याच्या आवडीच्या गोष्टी करण्याची संधीसुद्धा आयुष्य देतं. फक्त यात उद्देश हाच असतो की तुम्ही जे काही करता त्यातून दुसऱ्या कोणाला त्रास होऊ नये आणि जी सिच्युएशन येते त्यातून धडे शिकत राहणं आणि पुढे जात राहणं, अडकून नाही बसायचं.
बरोबर.
एखादं नुकसान झालं, काही त्रास झाला, ठीक आहे, झाला झाला, पण ते तिथेच सोडून त्यातला फक्त धडा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आयुष्य हे असं आहे आणि ती संधी परत परत येत नाही. बऱ्याचदा असंही होतं, जर आपले कर्म इतके बिघडले तर आपल्याला मनुष्य जन्म पुन्हा कधीही मिळत नाही. परमनंटली आपल्याला डिस्क्वालिफाय केले जाऊ शकतं.
ओके.
तो आत्मा डिग्रेड होतो आणि एकदा मनुष्य जन्मासाठी आपण डिग्रेड झाला त्याला मोक्ष कधीच मिळू शकत नाही. म्हणून मिळालेलं आयुष्य आपल्याला खूप व्यवस्थितपणे युटिलाइज करायचं आहे. जसं की एक अमाऊंट आपल्याला दिलेली आहे आणि मग ती आपण कसं युटिलाइज करतो, कसं खर्च करतो, तसं आहे.
तसं. अ, जसं आता समजा की अ, मी आहे. आता मागच्या जन्मी माझ्याबरोबर काय झालंय, मला काय फेडायचं आहे ह्या जन्मात येऊन, त्या गोष्टी मला कशा समजतात?
हां.
म्हणजे जसं सि सिच्युएशन येत जाते माझ्यापुढे, त्यातून कसं समजायचं मी, की मला माझ्यासाठी हे मागचं कर्माचं फळ आहे किंवा मला ते भोगायचं आहे, ह्यातून बाहेर निघायचं आहे?
हं. हां. ती सिच्युएशन जात नाही. समजा फायनान्शियल इश्यू आहे फॉर एक्झाम्पल, तुम्ही काहीही करा, लोन घ्या, तुम्ही ॲडिशनल तुमचं अर्निंग इन्कम सोर्स बनवा किंवा एकाच्या ठिकाणी दोन जॉब केले, काहीही असेल किंवा काहीतरी मोठी प्रॉपर्टी विकली आणि मोठी अमाऊंट तुमच्याकडे आली, तुम्ही प्लॅन केलं की बाबा मला यात हे हे सगळं करायचं, तो पैसा कुठे आला, कसा गेला, काही तुम्हाला कळत नाही. म्हणजे मेन प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतच नाही.
ओके. मग त्यासाठी पर्याय काय?
पर्याय हाच आहे, तेव्हाच आपल्याला आकाशिक रेकॉर्ड्समध्ये जावं लागतं की बाबा नेमकं असं मी काय केलंय केव्हा, ज्यामुळे मला आत्ता हा एवढा त्रास सहन करावा लागतोय, नेमकं काय कर्म आहे, हे कर्म आपण तिथे जाऊन चेक करतो. आणि एकदा का ते कर्म आपल्याला माहीत झालं, आकाशिक रेकॉर्ड्स असं आहे की एकदा का आपण ते रेकॉर्ड्स ओपन केले तर त्याचं हिलिंग चालू होतं. म्हणजे त्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत ते नॅचरली नैसर्गिकरित्या ते बरे व्हायला चालू होतात. आणि जसं पश्चातापाचं महत्त्व सांगितलेलं आहे अध्यात्मामध्ये, तेच इथेही काम करतं. आपण मागे जाऊन कर्म चेक करतो म्हणजे काय, आपण काय केलंय तिथे त्याची जाणीव होते आपल्याला. आपल्याला कळतं की हे दुसऱ्या कोणाच्या चुकीमुळे मला तर त्रास होत नाहीये, मी स्वतःच तिथे काहीतरी केलंय म्हणून होते.
स्वतःच्या चुकीमुळे.
आणि हा जो पॉईंट आहे रिअलायझेशन, हा महत्त्वाचा आहे. याच्यानंतर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला चालू होतात. मग त्यासाठी काही तुम्हाला प्रेयर्स दिले जातात, काही मास्टर्स उपाय देतात, ते केले जातात आणि हमखास प्रॉब्लेम सॉल्व्ह होतातच.
मागचा जन्म तर आपल्याला समजला.
हं.
मग ह्या जन्माचा हेतू काय? की जेणेकरून आपला पुढचा जन्म सुखासुखी राहील?
ओके. अ, हेतू म्हणजेच आपला लाईफ पर्पज किंवा सोल पर्पज आपण म्हणतो आणि हा प्रत्येकाला खरं तर माहीत असणं खूप गरजेचं आहे. कारण थोडक्यात काय आहे, आपलं पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर आपण इतर वेळीही तेच चेक करत असतो. आत्ता मिळालेलं आयुष्य म्हणजे आपण पास्टमध्ये काय केलंय त्याचे परिणाम आहेत आणि आत्ता प्रेझेंटमध्ये जे करू त्यानुसार आपलं फ्युचर घडणार आहे.
बरोबर.
सेम वेने लाईफ पर्पज म्हणजे काय आहे, आपला सोल जेव्हा इन्कार्नेट होतो तो हेतू, तो पर्पज तेव्हाच डिफाईन झालेला असतो. त्या हेतूनेच आपल्याला इकडे पाठवलेलं असतं की बाबा तुझे जेवढे जन्म होतील तुला याच्याशी संबंधितच काम करायचं आहे.